सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या महालक्ष्मी व्रताचा पहिला गुरुवार आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताचा पहिला गुरुवार उद्या 5 डिसेंबर 2024ला पहिला गुरुवार आलेला आहे. उद्या दुसरा गुरुवार 12 डिसेंबर, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर आणि चौथा आणि शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबर सफला एकादशीला आलेला आहे. आपण सर्व महिला माता महालक्ष्मीचं व्रत करत असतो, पूजा मांडणी करतो, दिवस रात्र म्हणजे दिवसा उपवास करतो आणि संध्याकाळी माता लक्ष्मीचं पूजन करून मग उपवास सोडत असतो. तर या दिवशी व्रतस्थ राहायचं आहे. आता व्रतस्थ राहणं म्हणजे काय, तर कुणाची निंदा नालस्ती करायचं नाही. फक्त माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, आपल्या कुलदेवीचं माता अन्नपूर्णाचं नामस्मरण करायचं आहे. कुणाचीच निंदा नालस्ती करायची नाही. आपल्यामुळे कुणाला त्रास होईल असं वागणं योग्य नसतंच आणि कधीच योग्य नसतं. म्हणून ज्या दिवशी आपण माता लक्ष्मीचं व्रत करतो किंवा इतर व्रत करत असतो त्या दिवशी व्रतस्थ राहणं खूप महत्त्वाचं असतं. कधीच कुणाला त्रास देऊ नये, पण व्रताच्या दिवशी तर अजिबातच नाही. कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुणाला आपल्यामुळे त्रास होईल, कुणाचा अपमान होईल असं कधीच करू नका. कारण माता महालक्ष्मी आहे, कोणत्या रूपाने येईल आणि आपली परीक्षा घेऊन जाईल आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जाईल, सांगता येत नाही. गरीब असो, श्रीमंत असो, भिकारी असो किंवा राजा असो, कोणत्या ना कोणत्या रूपाने माता महालक्ष्मी आणि श्री नारायण आपल्याकडं नक्कीच येऊन आपल्याला दर्शन देऊन जातात. म्हणून कधीच कुणाची निंदा नालस्ती करू नका आणि गुरुवारी महालक्ष्मी व्रत करताना तर अजिबातच कुणाला अपशब्द बोलू नका. घरातल्या स्त्रियांचा उद्या मान ठेवायचा आहे, मग ती आई असो, मुलगी असो, बायको असो, बहीण असो, शेजारी पाजारी असो, कुठल्या स्त्रीचा उद्या अपमान करायचा नाही. महिलांनी पण नाही आणि पुरुष मंडळींनी पण नाही. कारण महालक्ष्मी असं व्रत आहे जे पुरुष मंडळीसुद्धा करू शकतात आणि मुली असो, कुमारिका असू दे, मुलं असू दे, पुरुष मंडळी, बायका, सर्वजण हे महालक्ष्मी व्रत करू शकतात. मार्गशीर्ष महिन्यातील हे महालक्ष्मी व्रत जर आपण केलं तर आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, चिंता, जी काही गरिबी असते साता जन्मांची, जे काही पाप असतात, आपलं वाईट कर्म असतं, ते संपूर्ण नष्ट होतं आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपलं घर कसं सुख समृद्धीनं भरतं, त्या घरात आनंद, आरोग्य, गोकुळ होतं आपलं घर. त्या घरात नावाला सुद्धा अलक्ष्मी, गरिबी उरत नाही. तिथं नांदते फक्त लक्ष्मी, अखंड लक्ष्मी नारायण तिथं वास करत असतात आणि त्या घराला ऐश्वर्याला, वैभवाला कशाला कमी राहत नाही. गाडी, बंगला, घर, कसं आपण राजासारखं राजयोग येतो आपल्याला. जी महिला मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत करते तिला राजयोग नक्कीच येतो. म्हणजे पती अगदीच खूप कमवतील किंवा तुम्ही खूप कमवाल असं नाही, पण जे पण कमवाल ना त्यात तुम्हाला बरकत येईल, अखंड लक्ष्मी टिकून राहील, कधी तुमच्या घरातून पैसा कमी होणार नाही आणि कधी तुम्हाला कुणापुढं हात पसरावा लागणार नाही. अशी माता लक्ष्मी कृपा नक्कीच करत असते. म्हणजे आपल्याला खूपच मी म्हणत नाही की आपले बंगले, माड्या किंवा अगदीच आपण खूप श्रीमंत होऊ, अगदी राजयोग येईल, पण आपण थोड्या पैशात पण आपण महिला आपल्या पतिदेवांच्या किंवा आपण जे कष्ट घेतो त्यात पण आपण सुखी असतो. आपल्याला कुणाकडं हात पसरवायची वेळ कधीच देवाने येऊ देऊ नये. असंच प्रत्येक महिलेचं हेच असतं, मनात हेच विचार असतात, आपल्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, घरात ऐश्वर यावं, पैसा कमी पडू नये. आपल्या ज्या म्हणजे इच्छा असतात महिलांच्या, घर दार, ज्या काही छोट्या मोठ्या इच्छा असतात, मुलांना शिक्षण, घरात सगळं काही नीट, अन्न धान्य, सर्व गोष्टी माता लक्ष्मी आपल्या नक्कीच पूर्ण करत असते.
हे व्रत सुख, शांती, समाधान, माता लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी करायचं असतं. दर गुरुवारी उपवास करायचा असतो. आता ज्यांना उपवास जमेल त्यांनीच उपवास करायचा आहे. आजारी असेल, अशक्त महिला असतील, गरोदर महिला असेल, तुम्ही फक्त पूजा मांडणी केली तरीही चालेल, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. ज्यांना उपवास जमतो त्यांनी फळाचा आहार घेऊन उपवास करायचा आहे. दूध, दही, ड्रायफ्रूट वगैरे खाऊन उपवास करायचा आहे. काही ठिकाणी साबुदाण्याची खिचडी वगैरे खाल्ली जाते, पण या उपवासाला गोड पदार्थ खाऊनच उपवास करायचा असतो. तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध वगैरे घेऊ शकता, पण तिखट साबुदाणा खिचडी खाऊ नये. तुम्ही खात असाल, तुमची परंपरा असेल, तुम्ही खाऊ शकता. उद्या लवकर उठायचं आहे. दर गुरुवारी आपल्याला महिलांना लवकर उठायचं आहे. तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा घरी असाल, आपल्याला भरपूर कामं असतात, म्हणून लवकर उठलात तर खूप खूप छान, म्हणजे दिवस कसा आनंदी जातो. काही वेळा आपल्याला थोडा उशीर झाला आणि भरमसाठ कामं असली आणि त्यात पूजा वगैरे असली तर मग पूजेतसुद्धा आपल्याला जास्त शांत चित्ताने पूजा करता येत नाही आणि आनंदाने पूजा म्हणजे आपण तर करण्याचा प्रयत्न करतोच, पण जर तुम्ही लवकर उठलात तर पटापट कामं पण होतात आणि आपली पूजा पण कशी आनंदी मनाने आणि शांत चित्ताने होते. आपल्या माता लक्ष्मी बरोबर आपल्याला श्रीहरी विष्णूंची सुद्धा उद्या सेवा करायची आहे. ज्या घरात श्रीहरी विष्णूंची सेवा होते त्याच घरात माता लक्ष्मी आनंदाने अखंड वास करत असते.
म्हणून उद्या लवकर उठायचं आहे. महिलांनी आठवणीने आपल्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. महिलांनो, हळद श्रीहरी विष्णू प्रिय आहे, माता लक्ष्मी प्रिय आहे, म्हणून हळद जरूर टाका. कुठलंही शुभ काम करताना हळद आपण वापरत असतो, हळदीचा उपयोग करत असतो, म्हणून हळद टाकून आंघोळ करा. तुमचा गुरुग्रह आणि शुक्रग्रह इतका मजबूत होईल की ज्या पण इच्छा असेल तुमच्या, अगदी अशक्य इच्छा असतील त्या गोष्टीसुद्धा शक्य करेल माता लक्ष्मी. तुम्ही किती मोठमोठे स्वप्न बघत असाल ना, नक्कीच पूर्ण होईल. मग तुमचं घराचं स्वप्न असू दे, नोकरीचं असू दे, मुलाबाळांचं असू दे, तुमच्याविषयी असू दे, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागेल. तुम्ही उद्यापासून हळद टाकून आंघोळ करायचं आहे. 4 गुरुवार तरी हा उपाय करा. प्रत्येक गुरुवारी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग डोक्यावरून पाणी घेऊन, प्रत्येक महिलेने आंघोळ करताना डोक्यावरून पाणी घेऊनच आंघोळ करायची आहे. कारण आपण जेव्हा पण माता लक्ष्मीचं व्रत करत असतो तर आपण शरीराने आणि मनाने संपूर्ण पवित्र असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून तुम्ही जरी आदल्या दिवशी किंवा 2 दिवस आधी डोक्यावरनं पाणी घेतलं असेल तर उद्याला सुद्धा, गुरुवारी सुद्धा थोडंसं डोक्यावरनं पाणी घ्या. हे हळदीचं पाणी घेतलं तरीही चालेल, चिमूटभर हळद टाकून डोक्यावरून आंघोळ करून मगच आपल्याला पूजा करायची आहे माता लक्ष्मीची. घरात सुद्धा एक पवित्र पाणी शिंपडून द्यायचं आहे. तर काय करायचं, आंघोळ झाली की घरदार स्वच्छ करायचं आहे. महिलांनो, तुम्हाला जळमटं वगैरे काढायची ती बुधवारीच काढून ठेवा. अगदी गुरुवारी सगळंच कामं केली तर मग आपल्याला पूजेला पण शांत चित्ताने वेळ द्यायला हवा. म्हणून आपल्याला आंघोळीनंतर आपलं घरदार स्वच्छ करायचं आहे. घरात थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. थोडं पाणी घ्यायचं, त्यात गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे. गुलाबजलाने माता लक्ष्मी आपल्या घरात धावत धावत येते आणि अखंड वास करते. गुलाबाचा वास हे अत्तर माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. तुमच्याकडं अत्तर असेल किंवा गुलाबजल जरी टाकलं तरीही चालेल. गुलाबजल टाका, गोमूत्र टाका, हळद टाकायची आहे आणि थोडासा कापूर कांडून टाकायचा आहे त्या पाण्यात. आणि ते पाणी, पवित्र पाणी संपूर्ण घरात, गॅलरी असेल, संपूर्ण ठिकाणी आपल्या घरात कान्याकोपऱ्यात उद्या महिलांनो शिंपडून द्यायचं आहे. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही. इतकं प्रसन्न वातावरण राहील, इतकं प्रसन्न की माता लक्ष्मी आनंदाने वास करेल, श्री हरी विष्णू वास करतील आणि तुमच्या घरातील देवी देवता सुद्धा, म्हणजे तुमचं घर म्हणजे दैवी शक्तीने भरून जाईल. असं हे पवित्र पाणी आहे. नावाला सुद्धा नकारात्मकता, नजरबाधा, शत्रुदोष नावाला सुद्धा राहणार नाही. तुमच्या घरात नावाला सुद्धा वास्तुदोष राहणार नाही.
म्हणून चारही गुरुवार हे पाणी नक्की शिंपडून द्या. गुलाबजल टाका, गोमूत्र टाका, हळद टाका आणि कापूर कांडून, भीमसेन कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल साधा कापूर कांडून टाका. अगदी बारीकशी वडी कांडा आणि सगळ्या पाण्यात टाकून द्या आणि सगळीकडं ते पाणी शिंपडायचं आहे. घराची फरशी पुसताना सुद्धा ह्याच वस्तू टाकून तुम्ही फरशी पुसायची आहे. उद्या आपलं मुख्य दार इतकं छान सजवून ठेवा महिलांनो. दर गुरुवारी आपलं मुख्य दार इतकं छान सजवून ठेवा की माता लक्ष्मीला इतकं यायला म्हणजे आनंद झाला पाहिजे आपल्या घरात. धावत धावत माता लक्ष्मी आपल्या घरात आली पाहिजे. उद्या माता लक्ष्मीला आपल्याला आपल्या घरात आगमन होण्यासाठी आपलं मुख्य दार छान सजवायचं आहे. मुख्य दार पुसून घ्या, आंब्याचं तोरण लावायचं आहे. आठवणीने आंब्याचं तोरण लावा. आता घाई गर्दी आहे, लहान लेकरं आहे, 5 पानांचं आंब्याची एक डहाळी तरी तुम्ही धुवून घ्या स्वच्छ आणि आपल्या दाराला नक्की लावायची आहे. रांगोळी काढा छानशी. दर गुरुवारी आपल्या दाराशी रांगोळी असणं खूप महत्त्वाचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं हळद आणि गोमूत्र लेपन झालंच पाहिजे. महिलांनो, या गोष्टी आपल्याला भरपूर असे कामं करायचे आहे, गोष्टी करायच्या आहे. म्हणून दर गुरुवारी जर असं आपल्या लक्ष्मी मातेसाठी लवकर उठा, तुमची प्रत्येक इच्छा माता लक्ष्मी नक्कीच पूर्ण करेल. तर उद्या लवकर उठून या गोष्टी नक्की करायच्या. एक आपल्याला हळद कुंकू ओलं करायचं आहे आणि मुख्य दारावर एक स्वस्तिक काढा. तुमची उत्तर भिंत असेल, उत्तर भिंतीकडं कधी पण जड वस्तू वगैरे ठेवत जाऊ नका. त्या उत्तर भिंतीकडं सुद्धा आपल्याला उत्तर भिंतीवर एक स्वस्तिक काढायचं आहे. उद्यापासून आपल्या माता अन्नपूर्णेची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला लक्ष्मी तर मिळणार आहे. आता लक्ष्मी म्हणजे पैसाच नाही तर सुख शांतीसुद्धा. आणि समजा आपल्याकडं पैसा तर येतोच, माता लक्ष्मी हे व्रत केल्यावर भरभरून प्रसन्न होते आपल्यावर. आता पैसा येणार, तो पैसा आपण काय करणार? आपण ऐश्वर पण आपल्या घरात आणणार, म्हणजे सर्व ज्या आपल्याला हव्या त्या वस्तू आपण विकत घेणार. पण आपली महत्त्वाची गोष्ट काय असते तर आपलं खाणं पिणं आणि आपली माता अन्नपूर्णाच आपल्याला या गोष्टी प्रदान करत असते, आपल्याला देत असते, आपलं आरोग्य नीट ठेवत असते. ज्या घरातल्या व्यक्तींचं आरोग्य नीट असतं खाऊन पिऊन, त्याच घरात लक्ष्मी नांदत असते. म्हणजे तुमचा पैसा आला आणि तुमचं आरोग्य जर नीट नसेल तर त्या पैशाला काय उपयोग. म्हणून उद्यापासून आपल्याला माता अन्नपूर्णेची सुद्धा सेवा करायची आहे. म्हणून उद्या आपला गॅस ओटा स्वच्छ करा आणि काहीही बनवण्याआधी गॅसची आधी पूजा करायची आहे. तिथं एक दिवा लावा, माता अन्नपूर्णेची तुमच्याकडं मूर्ती असेल तर उद्या आपण माता लक्ष्मीची, सर्व देवी देवतांची पंचोपचार पूजा करणार आहोतच. दुधाने पंचामृताने अभिषेक घालून उद्या माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची तुमच्याकडं मूर्ती असेल तिला सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि आपल्या गॅसची सुद्धा महिलांनो अवश्य पूजा करा. हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे, फूल व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आणि गॅस ओट्यावरील भिंतीवर सुद्धा हळदी कुंकवाने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. वरती श्री काढा आणि खाली स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या आजूबाजू दोन दोन रेषा सुद्धा काढायच्या आहे. गॅसजवळ एक थोडा वेळ तरी तुपाचा दिवा लावून द्या. माता अन्नपूर्णाला स्मरण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या सेवेबरोबर आपल्याला माता अन्नपूर्णेची सेवासुद्धा करायची आहे. ज्या घरात माता अन्नपूर्णेची, महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यात सेवा केली जाते त्या घरात अन्नधान्याला कशाला कमी राहत नाही. त्या स्त्रीच्या घरात कशालाच कमी राहत नाही. तिच्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होते. तिच्या घरात अन्नधान्याचे, पैशांचे भंडार लागतात असं म्हटलं जातं. म्हणून महिलांनो उद्या छान लवकर उठून आपले सर्व हे कामं झाले की छान अशी पंचोपचार देवी देवतांची पूजा करा. पंचामृताने किंवा दुधाने आपल्या देवी देवतांना अभिषेक घालायचा आहे. आणि माता अन्नपूर्णेची मूर्ती असेल तुमच्याकडं छान तांदूळावर विराजमान करा. तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर उद्या छान असा तांदळावर तो टाक स्थापन करायचा आहे. पंचोपचार पूजा करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल आपण तर उद्या छान असा अभिषेक घालणार आहोत माता लक्ष्मीच्या मूर्तीला. आता काही महिलांना ऑफिसला जायचं असेल तर लवकर उठून पूजा वगैरे करून गेलात महिलांनो तरीही चालेल. आणि तुम्ही संध्याकाळी आल्यावर कहाणी किंवा महात्म्य वाचलं तरीही चालेल. तुमच्याकडं वेळ असेल तर तेव्हाच वाचून गेला तुम्ही. कहाणी आणि महात्म्य वाचायला खूप महत्त्व आहे. म्हणजे मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत जी स्त्री करते तिने कहाणी आणि महात्म्य, संस्कृतमधलं महात्म्य वाचणं खूप महत्त्वाचं असतं. तेव्हाच तिचं महालक्ष्मी व्रत पूर्ण होत असतं. म्हणून महात्म्य जरूर वाचा. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ उद्या 16 वेळा झालाच पाहिजे महिलांनो. सकाळी करा, संध्याकाळी करा. जेव्हा तुम्ही पूजा मांडणी कराल, आपली आरती झाली की महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करणं खूप गरजेचं आहे. लहान लेकरं आहे, नाही होत, किमान एक वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ जरूर करायचा आहे. आता महालक्ष्मीची आपण पूजा ज्या ठिकाणी मांडणार आपलं घर, दार, अंगण उद्या महालक्ष्मीच्या आगमनासाठी, स्वागतासाठी खूप छान सजवून ठेवायचं आहे. दोन्ही वेळेला सकाळ संध्याकाळ माता महालक्ष्मीच्या स्वागतासाठी दोन्ही वेळेला उंबरठ्याच्या आजूबाजू बाहेर आपल्याला दिवे लावायचे आहे. तेलाचे लावा, तुपाचे लावा, पण स्वागतासाठी, माता महालक्ष्मीच्या स्वागतासाठी दिवे हे सकाळ संध्याकाळ उंबरठ्या बाहेर लावलेच गेले पाहिजे. मग एक लावा किंवा दोन लावा, मी म्हणेल दोन्ही साईडला लावले तर अतिशय उत्तम. उद्या तुळशी मातेला सुद्धा एका तांब्यात पाणी घ्या, 2 चमचे दूध टाका, चिमूटभर हळद टाका आणि ते पाणी आपल्या तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपा महिलांनो. जेवढी उद्या तुमच्याकडून महाविष्णूंची, श्रीहरी विष्णूंची सेवा होईल तेवढी जास्तीत जास्त माता महालक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. खरंच सांगते महिलांनो, उद्या तुळशीला हे पाणी अर्पण करा आणि जेवढ्या वेळा 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा, जेवढ्या वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुम्हाला मंत्र जपता येईल ना, नक्की जपायचा आहे. विष्णू पत्नी विष्णू प्रिया नारायणी आपल्यावर इतकी प्रसन्न होईल की तुमचं घर दार ऐश्वर्याने, वैभवाने आणि तुमच्या मुलाबाळांच्या प्रगतीने भरून जाईल. तुमच्या घरात कशालाच कमी राहणार नाही, म्हणजे तुम्हाला मागायला सुद्धा काहीच उरणार नाही, इतकं माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून देईल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल माता लक्ष्मी. म्हणून जितकी सेवा आपल्याकडून श्रीहरी विष्णूंची होईल ना, उद्या सकाळी संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल ना, तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली किंवा व्यंकटेश स्तोत्र आपल्याला पठण करता आलं तर नक्की करा, किंवा यूट्यूबवर ऐकलं तरीही चालेल. उद्या ज्या जागेवर तुम्हाला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची, रांगोळी काढायची, पाट मांडायचा, पाटावर लाल कपडा अंथरायचा, तांदळाची रास करायची, त्यावर छान असा कलश स्थापन करायचा आहे. 5 पत्री ठेवून, नारळ ठेवून, कलशामध्ये दुर्वा, सुपारी, एक नाणं आणि कलशाच्या अष्ट दिशांनी आपल्याला हळदी कुंकवाची बोटं लावून कलशावर एक नारळ, छान असा नारळ, पाण्याने भरलेला नारळ ठेवायचा आहे. साक्षात माता महालक्ष्मी विराजमान होणार आहे त्या नारळात, त्या कलशात. म्हणून कलश ठेवताना छान ठेवायचा. तुम्हाला कलश सजवायचा असेल, मुकुट वगैरे दाग दागिने घालून तुम्ही सजवू शकता. असा सुद्धा कलश छानच असतो आणि सजवलेला तर अतिशय छान असतो. तुम्हाला जशी पूजा जमेल ना, साजरं संगीत पूजा करायची आहे. मनापासून केलेली पूजा माता महालक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि मनोभावे केलेली सगळी सेवा माता लक्ष्मीला प्रिय आहे. म्हणून जेवढी सेवा जमेल ना महालक्ष्मी अष्टकाची सेवा उद्या जरूर करा महिलांनो. महालक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. आपण आता पूजा करणार, उद्या मूर्ती किंवा तुमच्याकडं फोटो असेल, आपण तर फोटो किंवा मूर्ती किंवा तुमच्याकडं श्रीयंत्र असेल, आपण पूजेत ठेवणारच आहोत. 11 वेळा, 21 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा जमेल ना तेवढ्या वेळा ओम श्रीम नमहा, ओम श्रीम नमहा तुम्हाला बोलत बोलत माता महालक्ष्मीला पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चनची सेवा नक्की करायचा आहे. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा आहे. माता महालक्ष्मीला उद्या पूजेमध्ये त्या पाटावर आपण छान असं 5 प्रकारची फळं, 5 प्रकारचं काय तुम्ही ठेवणार असाल, दूध किंवा खिरीचा नैवेद्य. उद्या मखाणे जर असतील तुमच्याकडं, मखाण्याची खीर करा देवी आईला आणि नैवेद्यात दाखवा. संध्याकाळी पण आपण छान असं मिष्टान्न बनवणारच आहोत नैवेद्यासाठी, तो पण नैवेद्य दाखवायचा आहे. फलांचा सुद्धा नैवेद्य दाखवा. आणि माता महालक्ष्मीला उद्या एक छोटीशी वाटी घ्या आणि त्या वाटीत तुम्हाला 2 लवंग आणि 2 हिरवी वेलची माता महालक्ष्मीला ठेवायची आहे. त्यावर एक तुळशी पत्र ठेवायचं आणि या लवंग आणि वेलची माता महालक्ष्मी समोर दिवस रात्र राहू द्या. चारी गुरुवारला आपल्याला माता लक्ष्मीला 2 लवंग आणि 2 वेलची अर्पण करायची आहे. नीट सांभाळून ठेवायच्या, चारी गुरुवारच्या वेलची आणि लवंग सांभाळून ठेवायच्या. आणि चौथ्या गुरुवारी किंवा तुम्ही त्यानंतरच काहीतरी गोडधोड बनवलं आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी, पतीला, मुलांना द्यायचा आहे तो गोडधोड प्रसाद. खीर करा, काहीतरी गोड करायचं आणि त्यात ती वेलची बारीक करून टाकायची आहे. तुमची मुलं आणि पतिदेव इतकी प्रगती करेल, त्यांना पैशांची कधीही टंचाई, आर्थिक स्थिती त्यांची इतकी मजबूत होईल, कधीच त्यांना पैशांचा प्रॉब्लेम कधी येणार नाही. भरभरून माता लक्ष्मी त्यांना चारी हातांनी देत राहील. अशी ही वेलची माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आणि लवंग असतील त्या महिलांनी चावून चावून खाऊन घ्या किंवा तुम्ही चहात वगैरे, आता थंडीचे दिवस आहे, चहात कुटून वगैरे टाकल्या, तुम्ही फक्त तो प्रसाद खायचा आहे, बाकी कुठंच टाकायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीला दर गुरुवारी 2 वेलची आणि 2 लवंग अर्पण करायचे आहे. या 8 लवंग आणि 8 वेलची नंतर प्रसाद स्वरूप आपल्याला चौथ्या गुरुवारी खाऊन घ्यायचे आहे. माता लक्ष्मीचा हा प्रसाद आहे म्हणून हा खायचा आहे. तर आपल्याला पूजा करताना एक गोष्ट, ही सेवा खूप महत्त्वाची आहे. आता आपण छान पूजा मांडणी केली, तर पहिल्यांदा गणपती बाप्पाची पूजा करायची, नंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणून आचमन करायचं आहे आणि ओम गोविंदाय नमः असं म्हणून पळीने पाणी हातात घेऊन ते ताम्हणात सोडायचं आहे आणि मगच पूजेला सुरुवात करायची आहे. काही महिला काय करता, पूजा मांडणी केली, हळदी कुंकू वाहिलं की पटकन उठून जाता, झाली पूजा. असं करू नका. आपण माता महालक्ष्मीची पूजा करत आहोत. आधी श्री हरी विष्णूंचं स्मरण, पूजा करून, नामस्मरण करून, आचमन करून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तेव्हाच ती माता महालक्ष्मीची पूजा पूर्ण होत असते आणि मगच आपल्याला फळ मिळत असतं. तर उद्या छान असा नैवेद्य करायचा आहे. संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार एकत्र येऊन आपल्याला भोजन करायचं आहे, जेवण करायचं आहे. त्याआधी आपल्याला गाईला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. पहिली चपाती, तुम्ही कसलाही नैवेद्य दाखवा, तो छोट्याशा ताटलीत किंवा कशात तरी काढायचा आणि गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. तुमच्या घराजवळ गाय असेल तर जर अशी शोधा. आता समजा तुम्हाला संध्याकाळी गाय नाही मिळाली तर मग सकाळी, उद्या सकाळी जरी तुम्ही गाईला नैवेद्य देऊन दिला आणि संध्याकाळी उपवास सोडला तरीही चालेल. गाईला नमस्कार करा. तुमच्या मनात जी असेल इच्छा ती गाईसमोर बोलून दाखवा. जी महिला उद्या गाईला नैवेद्य खाऊ घालेल तिला नमस्कार करून आपली इच्छा बोलेल, माता लक्ष्मी त्वरित त्या महिलेची इच्छा, त्या स्त्रीची इच्छा नक्कीच पूर्ण करेल, 100% सांगते. म्हणून गाईला नैवेद्य नक्की खाऊ घाला. तूप गूळ चपातीत लावून घातलं तुम्ही गाईला चारलं तरीही चालेल. तिथं एखादी महिला असेल गाईला सांभाळणारी, 10 रुपयाचा चारा घ्या आणि तिला खाऊ घालायचा आहे. उद्या संध्याकाळी 6:30 ते 7:30 जवळजवळ 8 वाजेपर्यंत आपल्या घरात कापूर जाळायचा आहे. माता महालक्ष्मीला कापूर धूप, कापूर होम खूप प्रसन्न करतो, म्हणून कापूर जाळायचा आहे. भीमसेन कापूर असेल किंवा साधा कापूर, आणि त्या कापूरसोबत चांगल्या 5-6 वड्या कापूरच्या जाळायच्या आणि त्यावर 5 फुलाच्या चांगल्या लवंग बघून एक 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 लवंग जाळायची आहे. संपूर्ण घरात तो कापूर धूप होम फिरवायचा आहे. त्या लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी इतकी प्रसन्न होते की तुमच्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता अलक्ष्मी वास करणार नाही. तुमच्या घरातील गरिबी, दारिद्र्य, अलक्ष्मी निघून जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कशाला कमी राहणार नाही. मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल. कधी कुणाची नजर बाधा तुमच्या घराला लागणार नाही. म्हणून महिलांनो, उद्या 6:30 ते 7:30 दर गुरुवारी असा